नवी मुंबईतील उरण येथील बावीस वर्षांच्या यशस्वी शिंदे हिच्या निर्घृण हत्येमुळे महाराष्ट्र हादरलाय. पंचवीस जुलै रोजी सकाळी घरातून बाहेर पडलेली यशस्वी घरी परतलीच नाही. संध्याकाळी पालकांनी मित्रमैत्रिणी, नातेवाईकांकडे चौकशी करायला सुरुवात केली, पण पत्ता लागला नाही. अखेर सत्तावीस जुलै रोजी उरण रेल्वे स्टेशन जवळच्या खाडीजवळ एक मृतदेह छिन्न विछिन्न अवस्थेत सापडला. मृतदेहाचे कुत्र्यांनी अक्षरशः लचके तोडले होते. मृतदेहाच्या अंगावरील कपडे आणि कमरेवरील टॅटूच्या आधारे तिची ओळख पटली. यशस्वीची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. हा प्रकार कुणी केला असावा याची चौकशी सुरू असतानाच पालकांनी दाऊद शेख याच्यावर संशय व्यक्त केला, कारण याच व्यक्तीविरोधात पाच वर्षापूर्वी यशस्वीच्या पालकांनी पोक्सो कायद्याअंतर्गत तक्रार केली होती. अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेसाठी हा कायदा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये यशस्वी अकरावीत असताना ड्रायव्हर असलेला दाऊद तिचा पाठलाग करत होता, तिची छेड काढत होता. या त्रासाला कंटाळून पालकांनी त्याच्या विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केली होती. दाऊदवर गुन्हा दाखल होऊन त्याला शिक्षाही झाली होती. पण काही दिवसांपूर्वीच तो तुरुंगातून बाहेर आला होता आणि पंचवीस जुलै रोजी त्याने यशस्वीवरील राग इतक्या भयंकर प्रकारे काढला. यशस्वी शिंदेची हत्या लव जिहाद असल्याचं म्हटलं जात आहे. हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांना फसवून बळजबरीने लग्न आणि धर्मांतर करणं आणि नंतर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणं असे प्रकार जिहादी विकृतीतून घडतात. जिथे मुली विरोध करतात, आवाज उठवतात, तिथे एवढ्या क्रूरपणे त्यांची हत्या केली जाते. आपल्या राज्यात प्रत्येक गावात, शहरात असे प्रकार सातत्याने घडत असतात. फक्त काही उघड होतात तर काही सामाजिक प्रतिष्ठेपायी दाबले जातात. कधीकधी कायदे असूनही त्यातील उणीवांमुळे गुन्हेगार अनेक प्रकरणातून बाहेर पडतात. यशस्वीच्या प्रकरणातही असंच झालंय का? पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर ठराविक अटींवर दाऊद बाहेर आला, पण त्याच्या डोक्यातील विकृती, संताप, एकतर्फी प्रेम, धार्मिक तेढ किंवा जिहादी वृत्ती आणखीन उफाळून आली असावी. या भयंकर विकृतीतूनच यशस्वीचा निर्घृण खून झाला. एखाद्या धर्मावर वर्चस्व गाजवण्याच्या हिंस्त्र भावनेतून हा खून झाला असावा का? कारण यापूर्वीही अशाच असंख्य तरुणांनी असंख्य लेकींचे जीव घेतले. प्रेमाच्या जाळ्यात अडकवून धर्मांतर आणि लग्न करत त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केले. असे प्रकार करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा असता, धर्माच्या नावावर फसवणूक करणाऱ्यांना कठोर शिक्षा होत असती तर हा क्रूर प्रकार करण्याची हिंमत या दाऊदमध्ये आली नसती.
दोन हजार वीसमध्ये उत्तर प्रदेशातील योगी आदित्यनाथ सरकारने लव्ह जिहाद विरोधी कायदा आणला. नुकतंच या कायद्यात आणखीन सुधारणा करत गुन्हेगाराला आजीवन कारावासापर्यंत शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. तर अनेक गुन्ह्यांसाठीची शिक्षा दुप्पट करण्यात आली आहे. खोटं बोलून, फसवून धर्मपरिवर्तन करण्यास गुन्हा ठरवण्यात आलाय. उत्तर प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही लव्ह जिहाद विरोधी कायदा असता तर? फसवणूक ही संपत्तीची असो, भावनेची असो की धर्माची असो, फसवणुकीला आळा घालणं गरजेचं आहे. धार्मिक वर्चस्व गाजवण्याच्या वृत्तीतून प्रेमाच्या मुखवट्याखाली होणाऱ्या फसवणुकीला काय शिक्षा देणार? अशा फसवणुकीविरोधात कायदा करणं आवश्यक नाही का? कायदाही हवा आणि त्याची चोख अंमलबजावणीही हवीच.